जय शिवराय पोरांनो, मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ. छोट्याशा गावातून येऊन, सामान्य गावातून, सामान्य शाळेतून, सामान्य कॉलेजमधून शिकून, सामान्य घरचा पोरगा ITमध्ये येऊन जर लाखोमध्ये लाखोमध्ये पैसे कमवत असेल, लाखो रुपये कमवत असेल, पुण्यासारख्या ठिकाणी येऊन स्वतःची स्वप्न, आईवडिलांची स्वप्न पूर्ण करत असेल, तर नक्कीच तुमच्या मनामध्ये प्रश्न पडू शकतो, सर आम्हीसुद्धा पुण्यासारख्या ठिकाणी येऊन गावाकडून आमची स्वप्न उराशी बाळगून, जबाबदारी घेऊन तर आम्ही पुण्यामध्ये आलो, तर आम्ही नक्की आमचं स्वप्न पूर्ण करू शकतो का? हा प्रश्न प्रत्येकाला पडला असेल, बरोबर आहे? आणि त्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये. सगळ्यात सुरुवातीला मला माझी सगळ्यांना विनंती आहे, या व्हिडिओला जय शिवराय जय शिवराय प्रत्येकाने कमेंट करायचे, कारण आपल्या देवाचं नाव घ्यायला कसली आली ओलाच, बरोबर आहे? प्रत्येकाने लाईक करा व्हिडिओला आणि जय शिवराय कमेंट नक्की करा. काल परवा मी पॉडकास्ट बनवली माझ्या मित्रासोबत. मी त्याच्या स्टोरीला साईडला घेऊन, म्हणजे सोबत घेऊन, ओके, तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गावाकडून आलेला पोरगा मी असेल किंवा माझा मित्र असेल, पुण्यासारख्या ठिकाणी आला. काही जण म्हणतात नाही नाही नाही, शहरात आलं की पोरं बिघडतात, पोरं वायाला जातात. पण एक गोष्ट सांगू, शहरामध्ये येऊन तुम्ही तुमची स्वप्नसुद्धा पूर्ण करू शकता. ओके, आणि ते साकारलंय, ते सत्यामध्ये उतरून दाखवलंय. माझं एक्झाम्पल घ्या, माझ्या मित्राचं घ्या. मी माझ्या मित्राचं एक्झाम्पल याच्यामुळे देतो, कारण शून्यातून विश्व कसं जिंकता येतं हे जिवंत उदाहरण आहे, जिवंत उदाहरण. जर तुम्ही पॉडकास्ट बघितली नसेल त्याच्यासोबतची, आय बटनवर क्लिक करा किंवा डिस्क्रिप्शन चेक करा, मी त्याची लिंक नक्की देईल. ओके, बघून घ्या यार, बघून घ्या. लाखो पोरांपर्यंत त्या पॉडकास्टला पाठवा, हा पण व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना पण समजेल एक्झॅक्टली पुण्यात आल्यानंतर स्वतःची लाईफ कशी बदलायची. पुण्यात असेल किंवा तुम्ही कुठल्याही मोठ्या शहरामध्ये जात असाल, बघा गावाकडून पोरं पुण्यासारख्या ठिकाणी येतात का? रिझन काय? रिझन हेच आहे की गावाकडची आपल्या एज्युकेशन सिस्टम, एवढा एज्युकेशन आपल्या गावाकडे आपल्याला भेटत नाही आहे. आपण म्हणतो ना दर्जेदार शिक्षण, स्किल्ड शिक्षण, राईट, ज्याच्यामध्ये खरंच स्किल्स आहेत, टेक्निकल स्किल्स आहेत, ते भेटत नाहीत पोरांना. आणि रियालिटी आहे, we need to accept it. हे रियालिटी आहे, गावामध्ये असं शिक्षण भेटत नाही आपल्याला, त्या प्रकारचा गायडन्स कोण करत नाही, सांगतच नाही यार, कोण सांगतच नाही आहे. आणि हे आमच्या बाबतीत झालं, आम्हाला वाटतं तुमच्या बाबतीत हे झालं नाही पाहिजे. ओके, त्यामुळे पोरांनो, तुम्ही गावाकडेच असाल ना, कॉलेजमध्ये शिक्षण घेतायत ना, हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पाठवा. जर तुम्ही पालक म्हणून बघताय, तुमच्या मुलाला पाठवा, तुमच्या फ्रेंड्सना पाठवा, यार सगळ्यांना पाठवा, कारण त्यांना गायडन्स करायचं काम नक्की तर मी म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये करतोय. मित्रा, भावा, दिदी, तू कॉलेजमध्ये असशील, गावाकडे असशील, कॉलेजमधूनच प्रिपरेशनची सुरुवात होते. ओके, तुम्हाला सांगतोय, आम्हाला सांगायला खरंच कोणी नव्हतं यार. ओके, कॉलेजमधूनच प्रिपरेशनची सुरुवात करा, छोटे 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 स्किल्स शिकायला चालू करा. मग कुठली प्रोग्रॅमिंग असेल, बघा ITमध्ये करिअर करायचं आहे, प्रोग्रॅमिंग शिकायला सुरू करा.
Like it can be Java, Python, कुठलीही असेल, चालू करा. प्रत्येक फील्डमध्ये जॉब आहे, प्रत्येक प्रोग्रामिंगमध्ये जॉब आहे. असं नाही की नाही नाही याचा स्कोप संपला, याचा स्कोप आला, असं अजिबात नाही बरं का. हे असं अजिबात नाही आहे. कुठलीही प्रोग्रामिंग लँग्वेज पकडा, कुठलंही क्षेत्र निवडा, त्यामध्ये झोकून द्या स्वतःला. पण त्याची सुरुवात मित्रांनो कॉलेज इयरपासूनच करायची आहे. कॉलेजमध्ये बिलकुल टाइमपास नावाची गोष्ट करू नका. तुम्हाला तिथूनच तुमचे स्किल्स अपग्रेड करायला सुरुवात करायची. स्वतःचा चांगला रिझ्यूम बनवा, लिंक्डइनचं अकाउंट बनवा, लिंक्डइनवरती कनेक्शन बनवायला चालू करा. Even in the first year, second year, third year, कुठेही असाल तुम्ही, या गोष्टी चालू करा. तिथूनच सगळं चालू होतं आहे. ओके, स्वतःच्या कम्युनिकेशनकडे लक्ष द्या. कम्युनिकेशनसाठी वेगवेगळ्या ट्रिक्स वापरा, राईट. बोला मित्रांसोबत, इंग्लिशमध्ये बोला, ट्राय करा. कम्युनिकेशन, कॉन्फिडन्स या गोष्टी तुम्हाला पुढं खूप हेल्पफुल ठरणार आहेत जॉब घेण्यासाठी. येते लक्षात? तिथूनच सुरुवात करा. ओके, तुम्ही मला येतो पुण्यासारख्या ठिकाणी यायचं का? कारण ते जे तिथं तुम्ही जे शिक्षण घेतलं आहे ते एवढं स्किल्ड लेवलचं इंडस्ट्रीमध्ये सर्वाईव्ह करण्या इतकं नाही आहे. So that's why like students are coming in the Pune or Hyderabad or Bangalore, मोठ्या मोठ्या सिटीमध्ये जातात आणि जावंच लागतं. मी परत एकदा तेच सांगतोय का, एज्युकेशन, स्किल्ड एज्युकेशन आपल्याला जे ग्रॅज्युएशनला मिळायला पाहिजे ते आपल्या कॉलेजमध्ये भेटत नाही आपल्याला. सो that's why आपण जातो, परत आपण कोर्सेस करतो and we need to do that. ते तर करावंच लागणार आहे. ओके, पण त्याच्यामध्ये ते फ्रॉड वगैरे ते गोष्टी झाल्या ते मी इथं आणत नाही. फक्त मी तुम्हाला सांगतोय कशा प्रकारे तुम्ही येणार पुण्यासारख्या ठिकाणी, कशा प्रकारे स्वतःला सिद्ध करणार. ऐका, तुम्ही ज्यावेळेस येता पोरांनो, स्वप्न तुमच्या मनामध्ये, डोक्यामध्ये खूप मोठं आहे. आईवडिलांची स्वप्नसुद्धा खूप मोठी आहेत, ते तुम्हाला पाठवतात स्वतःच्या घरापासून लांब. सो ते डोक्यामध्ये ठेवा यार, तो डोक्यामध्ये ठेवा. आल्यानंतर मी रील पण बनवली, चमकणाऱ्या गोष्टींना बळी पडू नका, अजिबात पडू नका. खूप साऱ्या गोष्टी चमकणाऱ्या दिसतील, वाटेल तुम्हाला हा पाथ नकोय, बोर वाटेल तुम्हाला, वेगळ्या पाथवरती जायचं मन करेल. बिलकुल जाऊ नका, बिलकुल जाऊ नका. कारण तुमच्या घरी तुमचे आईवडील खूप मोठं स्वप्न घेऊन बसलेत की माझा मुलगा, माझी मुलगी माझं स्वप्न पूर्ण करेल, आमच्या अपेक्षा पूर्ण करतील. त्यांच्या अपेक्षाचा भंग होता कामा नये. कारण त्यांनी एवढं 25-30 वर्ष तुमच्यासाठी ज्या गोष्टी केल्यात त्या काय कमी आहेत का? अय भावा, कमी आहेत का? नाही की नाही. त्यामुळे त्यांच्या अपेक्षेचा भंग होता कामा नये. तुला दिवसाची रात्र, रात्राचे दिवस जे आपण म्हणतो ना, त्या गोष्टी केल्याशिवाय पर्याय नाही आहे. त्यामुळे आला ना, एकमेव तुझं टार्गेट पाहिजे, जोपर्यंत जॉब नाही तोपर्यंत मी म्हणजे आरामशीर बसूच शकत नाही यार, कसं बसणार, राईट? जॉब भेटलाच पाहिजे, त्यासाठी जे करता येईल ते मी करेल. त्यासाठी मी गायडन्स करतोय यार, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतोय हे करा ते करा, प्रत्येक गोष्ट सांगतोय. पर्सनल गायडन्स पाहिजे मला, रीच कर, माझा नंबर भेटेल डिस्क्रिप्शनमध्ये, येते लक्षात. त्यामुळे आलात ना पुण्यामध्ये, फोकस.
फोकस करा तुमच्या ड्रीमवरती, फोकस करा तुमच्या अभ्यासावरती, स्किलवरती. बाकी ज्या पण गोष्टी दिसत आहेत धुडकावून लावा, धुडकावून लावा. दिसणार तुम्हाला, म्हणणार मित्र चल, अरे चल, अरे कुठं, अरे चल, अरे कुठं पण जायचं नाही. येते लक्षात? तुम्हाला वाईट संगतीला नेणारे खूप जण भेटतील आणि एका मिनिटात जातात यार पोरं. एका मिनिटामध्ये हा यशाचा मार्ग सोडून अपयशाच्या मार्गाकडे लगेच जातात, जातात पोरं. पोरांनो, तुमचं करिअर त्याच्यामध्ये नाही आहे. आयुष्य बर्बाद झालेत पोरांचे, मी बघितलेत. फक्त मार्ग चुकला, फक्त संगत चुकली. पुण्यामध्ये आल्यानंतर तुमची संगत खूप महत्त्वाची आहे बरं का, खूप महत्त्वाची आहे. ऐ माझ्या गावाकडच्या मित्रा, लय महत्त्वाचे आहे. गावाकडची लोकं वेगळी आहेत भाऊ, स्वार्थी दुनिया आहे. तुला मी आधी पण सांगितलं, दुनिया स्वार्थी आहे. ज्यावेळेस तुम्ही पैसे कमवण्यासाठी बाहेर पडता, स्वार्थी बनायला लागतात लोक. त्यांचा स्वार्थ निघाला, you don't matter, तुम्ही मॅटर करत नाही. त्यामुळे स्वार्थी दुनियेमध्ये निस्वार्थी लोक खूपच कमी भेटतील आणि त्यामध्ये तुला लाईफ सर्वाईव्ह करायची. Okay, so be aware that, be aware. डोक्यामध्ये ती गोष्ट ठेव. तुझं टार्गेट आहे, ते टार्गेट पूर्ण कर. बाकी फाफट पसारा बघत बसू नको. येते लक्षात? माझ्या मित्राचं एक्झाम्पल मी का देतो, तो पण यार सामान्य गावातून आला, सामान्य गावामधून तो त्याने पुण्यामध्ये आला. पुण्यामध्ये आल्यानंतर मी असेल तो असेल, प्रामाणिकपणे अभ्यास केला, यशाची शिखरं गाठत गेलो आणि आणखीन गाठत चाललोय, आणखीन खूप पुढं जायचं आहे. येते लक्षात? म्हणून प्रत्येक मराठी पोरांना, प्रत्येक गावाकडच्या पोरांना माझी हीच विनंती आहे, पोरांनो टार्गेट ठेवा, टार्गेट ठेवा आणि त्या टार्गेटचा पिछा तोपर्यंत सोडू नका जोपर्यंत ते टार्गेट तुम्हाला भेटत नाही. ओके, टार्गेट म्हणजेच काय हो, आपल्या आई आणि वडिलांनी आपल्याकडून राईट बघितलेलं स्वप्न, बघितलेल्या अपेक्षा, ते आपल्याला पूर्ण करायचे. ओके, त्यामुळे फॉलो करा मला, मी तुम्हाला असाच गायडन्स देत राहील, देत होतो आणि देणार पण यार. पण प्रत्येकाने जय शिवराय कमेंट करायला विसरायचं नाही, विसरायचं नाही. बोला सगळेजण जय जिजाऊ, जय शिवराय. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये असाच गायडन्सवर एखादा व्हिडिओ घेऊन. आपली फुल स्टॅक जावाची सिरीज चालू आहे फ्रीमध्ये, दररोज संध्याकाळी 10:30 वाजता. जय जिजाऊ, जय शिवराय.